नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला वित्त विभागामार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण, माध्यमिक शाळांमधील शिष्यवृत्त्या, सर्वसाधारण शिक्षण, सैनिकी शाळा व महाविद्यालय, सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, युवक कल्याण कार्यक्रम, क्रीडा व खेळ, महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषदमार्फत नोंदणीकृत क्रीडा संस्था आदी. सदर निर्णयानुसार तरतूद करण्यात आली आहे की वेतन व इतर दे वितर इतर देयके अदा करीत असताना वित्त विभाग मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नि नियमावलीचं पालन करणं आवश्यक आहे. याशिवाय ज्या लेखाशीर्षाखालील निधीचं वितरण केलं जात आहे त्याच लेखाशीर्षाखाली निधीचं वितरण करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर निधी वितरणाच्या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभागांतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचं वेतन विहित कालावधीत अदा केल्या जाणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.